नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. मित्रांनो, आता आपण या ठिकाणी लॉज ऑफ एक्सपोनंट शिकणार आहोत. मित्रांनो, हे का महत्त्वाचे आहे तर अंकगणित या विषयामध्ये हे जे एवढे काही नियम आहे हे सर्व अतिशय महत्त्वाचे आहे. ओके, मग यासाठी काय करायचं आहे तर हे नियम आपल्याला पाठ न करता लक्षात ठेवायचं आहे. तर ते कशा पद्धतीने लक्षात राहील बघा, मी या ठिकाणी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. तर सुरुवातीला बघा, ए चा घात झिरो बरोबर एक म्हणजेच काय तर ए हा एक नंबर आहे, त्याच्या घातांकामध्ये जर झिरो येत असेल तर त्याचं उत्तर बारा हे न येता एक द्यायचं आहे. म्हणजेच कोणत्याही संख्येच्या घातांकामध्ये जर शून्य असेल तर त्याचं उत्तर कधीही एक येत असतो, हे आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. ओके, त्यानंतर दुसरा नियम आहे एच्या घातांकामध्ये एक बरोबर ए, म्हणजेच ए हा एक नंबर आहे, जर त्याच्या घातांकामध्ये एक येत असेल तर जो अंक आहे पायामध्ये तो अंक जशाला तसा येणार आहे. म्हणजेच या ठिकाणी जर एच्या ठिकाणी कोणतीही संख्या असेल आणि त्या संख्येच्या घातांकामध्ये जर एक असेल तर जी दिलेली संख्या आहे पायामध्ये ती संख्या आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. मी काय म्हणत आहे, माझ्या सर्व शब्दावरती लक्ष देऊन ऐकायचं आहे मित्रांनो, ठीक आहे. आणि हे अतिशय महत्त्वाचे लॉज ऑफ एक्सपोनंट आहे आणि हे लक्षात ठेवावंच लागेल. त्यानंतर बघा, वर्गमुळात ए बरोबर ए छेदामध्ये एक छेद दोन. आता या ठिकाणी बघा, वर्गमुळामध्ये ए म्हणजेच वर्गमुळामध्ये पाच असेल किंवा कुठलाही नंबर असेल तर त्याला जर सोडवायचं म्हटलं तर त्या अंकाच्या घातांकामध्ये एक छेद दोन लिहायचं, म्हणजे वर्गमुळाचा अर्थ होतोय वर्गमूळ म्हणजेच एक छेद दोन हे असतंय, ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर वर्गमुळात ए आणि यम दिलेला आहे बघा, वर्गमुळात वर्गमुळाच्या वरती यम आणि त्याच्यामध्ये ए ए दिलेलं असेल तर काय येणार, ए घातांकामध्ये ए छेद सॉरी एक छेद यम. म्हणजेच या ठिकाणी बघा, जर सत्तावीसचा घनमूळ म्हणजे याला आपण घनमूळ म्हणणार, किती येते तीन, आणि जर या ठिकाणी पाच चा घन तर याला सोडवलं असतं तर किती आलं असतं, पाच एक छेद तीन, पाचच्या घातांकामध्ये एक छेद तीन असं आलं असतं, ठीक आहे. ए म्हणजे काय तर कुठलाही अंक घ्यायचा आहे, ठीक आहे. ए म्हणजे नैसर्गिक संख्या असं म्हणू आपण, ए म्हणजे नैसर्गिक संख्या किंवा कोणतीही संख्या येऊ शकते बरोबर. त्या ठिकाणी समसंख्या विषमसंख्या त्याच्यानंतर पूर्णांक संख्या, अपूर्णांक संख्या, कोणताही अंक येऊ शकतो. सपोज आपण a is a natural number consider केलं, ठीक आहे. मग या ठिकाणी बघा एच्या घातांकामध्ये जर वजा यम असेल तर याला सोडवलं आपण तर हा बघा छेदामध्ये आलं म्हणजे प्लस होतो, या ठिकाणी मायनस आहे, या ठिकाणी प्लस झाले, छेदामध्ये आलं म्हणजे प्लस झालं. बघा या ठिकाणी पाचच्या घातांकामध्ये वजा दोन असेल तर त्याला जर आपण छेदामध्ये आणलं तर प्लस दोन होते, म्हणजे याला सोडवलं तर किती येते, एक छेदामध्ये पाचचा वर्ग म्हणजे पंचवीस. ठीक आहे, पुढे बघा एच्या घातांकामध्ये एम गुणिले एच्या घातांकामध्ये एन बरोबर एच्या घातांकामध्ये एम अधिक एन, म्हणजेच पाया जर सारखा असेल, बघा पाया जर सारखा असेल तर घातांकाची डायरेक्ट बेरीज करायची. ठीक आहे, पायासारखा असेल तर घातांकाची डायरेक्ट बेरीज करायची. म्हणजेच बघा बघा या ठिकाणी दोन गुणिले दोन आणि घातांकामध्ये तीन आणि दोन आहे, म्हणजेच काय दोन एक वेळा लिहिलं आणि घातांकाची केली बेरीज, म्हणजेच किती आला दोनच्या घातांकामध्ये पाच. ओके, त्याच्यानंतर बघा ए छेदामध्ये एम भागिले ए छेदामध्ये एन बरोबर ए छेदामध्ये एम वजा एन, म्हणजेच या ठिकाणी काय तर पायासारखा असेल आणि या ठिकाणी भागाकार, ठीक आहे, या ठिकाणी गुणाकार असेल तर बेरीज आणि भागाकार असेल तर वजाबाकी. बघा पायासारखा आहे म्हणजेच पाया एक वेळा लिहिलं आणि घातांकाची केली वजाबाकी, म्हणजेच तीन छेदामध्ये सॉरी तीन घातांकामध्ये पाच भागिले तीन चा वर्ग, म्हणजेच पाया लिहिलं एक वेळा आणि घातांकाची केली वजाबाकी, म्हणजे किती आलं तीनचा घन म्हणजे सत्तावीस या ठिकाणी आन्सर येणार आहे. मित्रांनो लॉज ऑफ एक्सपोनंट म्हणजे हे जे नियम आहे हे लक्षात ठेवायचं आहे आणि अतिशय महत्त्वाचे नियम मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेला आहे. आणि मित्रांनो हे नियम मी का सांगितलेलं आहे, कारण आपण एक फेब्रुवारीपासून अंकगणिताचा संपूर्ण सिलेबस आपल्या चॅनलमध्ये फ्रीमध्ये शिकवणार आहोत. मग त्यासाठी जेवढेही विद्यार्थी मित्र हा व्हिडिओ बघत आहे त्या सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण सबस्क्राईब केल्याशिवाय तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळणार नाही. धन्यवाद.